नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्वारी हे रब्बी हंगामातलं महत्त्वाचं पीक आहे. राज्यात काही भागात ज्वारीच्या पेरण्यांना वेग आलाय. पेरणीबरोबर आणखी एका गोष्टीचा व्यवस्थित विचार करावा लागतो, तो म्हणजे खतांचा. पिकाला पाण्याबरोबर अन्नद्रव्यसुद्धा योग्य प्रमाणात द्यावी लागतात, अन्यथा पिकांची वाढ अपेक्षित प्रमाणात होत नाही आणि उत्पादनही कमी मिळतं. मग हे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन काय आहे आणि ज्वारीला कोणती खतं नेमकी किती मात्रेमध्ये द्यायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला पाहूयात एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन नक्की काय आहे. पिकांना आवश्यक असणारी पोषक तत्व वेगवेगळ्या स्रोतांमधून देणं. आता हे स्रोत कोणते तर सेंद्रिय खत, जैविक खत आणि रासायनिक खत. या तिघांचा योग्य आणि संतुलित वापर करून पिकांच्या अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करणं याला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणतात. यामुळे मातीची सुपीकता टिकते, उत्पादन वाढतं आणि जमिनीचा कसही सुधारतो. आता जाणून घेऊया पिकासाठी सेंद्रिय खतांचा वापर कसा करावा ते. सेंद्रिय खत हे ज्वारी पिकासाठी खूप उपयुक्त असतं. रब्बी हंगामातील ज्वारीच्या पेरणीपूर्वी चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत जमिनीत मिसळावं. हे शेणखत एका एकरासाठी 1 टन म्हणजेच सुमारे 2 ट्रॅक्टर ट्रॉली किंवा 10 ते 15 गाड्या एवढं वापरावं. शेणखत जमिनीचा पोत सुधारतं आणि सूक्ष्मजीव वाढवतं. जर खरीप हंगामातील पिकांसाठी आधीच भरखत दिलं असेल तर रब्बी हंगामात पुन्हा देण्याची गरज नसते. यानंतर समजून घेऊया जैविक खतांचा वापर कसा करायचा ते. ज्वारी पिकासाठी ॲझेटोबॅक्टर आणि PSB म्हणजेच स्फुरद विरघळणारे जीवाणू हे 2 जैविक खतं उपयुक्त आहेत. ही खतं 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणं या प्रमाणात पेरणीपूर्वी बियाणाला चोळून लावावीत. यामुळे बियाणांच्या उगवणीस मदत होते आणि पिकांना नत्र व स्फुरद हे अन्नद्रव्य नैसर्गिकरित्या मिळतं. आता वळूयात रासायनिक खतांच्या मात्रेकडे. रब्बी ज्वारीसाठी रासायनिक खतांचं प्रमाण जमिनीच्या प्रकारानुसार बदलतं. कोरडवाहू रब्बी ज्वारीसाठी एकरी नत्र 20 किलो, स्फुरद 10 किलो, पालाश 10 किलो लागतं. तर हेक्टरी हेच प्रमाण 50, 25, 25 किलो इतकं वापरावं. तसंच बागायती रब्बी ज्वारीसाठी एकरी नत्र 40 किलो, स्फुरद 24 किलो आणि पालाश 24 किलो, तर हेक्टरी एकूण प्रमाण 80, 40, 40 किलो एवढं वापरावं. ही खतं वापरताना अर्ध नत्र आणि पूर्ण स्फुरद पालाश पेरणीच्या वेळी द्यावं. उरलेलं नत्र पिकाच्या वाढीच्या वेळी म्हणजेच ताटवे फुटल्यावर द्यावं. आता हे नत्र, स्फुरद, पालाश तर अन्नद्रव्य आहेत, ते पिकाला आपण वेगवेगळ्या सरळ, संयुक्त आणि मिश्र खतामधून देत असतो. जमिनीच्या प्रकारानुसार आणि सिंचनाच्या उपलब्धतेनुसार कोरडवाहू आणि बागायती पद्धतींमध्ये खतांचं प्रमाण वेगवेगळं असतं. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं अनेक वर्ष संशोधन करून खत देण्याचे 6 पर्याय सांगितलेत. यापैकी कोणताही एक पर्याय वापरून तुम्ही ज्वारी पिकाचं खत व्यवस्थापन करू शकता. पहिला पर्याय, या पर्यायात पिकाला सरळ खत जसं युरिया, SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट आणि MOP म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश दिले जातात. कोरडवाहू ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 40 किलो युरिया, 60 किलो SSP आणि 25 किलो MOP द्यावं. तर बागायती ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 35 किलो युरिया, 100 किलो SSP आणि 25 किलो MOP द्यावं. तर दोन्ही जमिनीसाठी पेरणीनंतर 30 दिवसांनी आणखी 35 किलो युरिया देणं आवश्यक आहे. पर्याय दुसरा, यामध्ये सरळ खतांसह संयुक्त खतही वापरली जातात. ती कशी ते पाहूयात. कोरडवाहू ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 40 किलो 10 26 26 हे खत आणि 35 किलो युरिया द्यावं. तर बागायती ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 60 किलो 10 26 26 आणि 20 किलो युरिया द्यावं. तसंच दोन्ही जमिनीसाठी पेरणीनंतर 30 दिवसांनी 35 किलो युरिया देणं गरजेचं आहे. यानंतर तिसरा पर्याय आहे. या पर्यायात DAP म्हणजेच डाय अमोनियम फॉस्फेट वापरलं जातं. कोरडवाहू ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 25 किलो DAP, 25 kilo urea आणि 15 किलो MOP द्यावं. तर बागायती ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 35 किलो DAP, 20 kilo urea आणि 25 किलो MOP द्यावं. तसंच दोन्ही प्रकाराच्या जमिनीसाठी पेरणीनंतर 30 दिवसानंतर 35 किलो युरिया द्यायला विसरू नका. यानंतर आहे चौथा पर्याय. या पद्धतीत सरळ खतं वापरली जातात, पण ती वेगळ्या प्रमाणात आहेत. कोरडवाहू ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 60 किलो 18 18 10 हे खत आणि 20 किलो युरिया द्यावं. तर बागायती ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 18 18 10 हे संयुक्त खत 90 किलो आणि MOP 10 kilo द्यावं. मात्र दोन्ही जमिनींसाठी 30 दिवसांनी 35 किलो युरिया देणंही आवश्यक आहे. आता पाहूयात पाचवा पर्याय. या पर्यायात 20 20 0 या प्रमाणात संयुक्त खत वापरलं जातं. कोरडवाहू ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 50 किलो 20 20 0 20 किलो युरिया आणि 15 किलो MOP खत द्यावं. तर बागायती ज्वारीसाठी पेरणीवेळी 80 किलो 20 20 0 आणि MOP 25 kilo द्यावं. तसंच दोन्ही जमिनींसाठी पण 30 दिवसांनी 35 किलो युरिया द्यावा. आता शेवटचा पर्याय काय आहे जाणून घेऊयात. या पद्धतीत 12 32 16 हे संयुक्त खत वापरलं जातं. कोरडवाहू ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 35 किलो 12 32 16 आणि 30 किलो युरिया खत द्यावं. याशिवाय बागायती ज्वारीसाठी पेरणीच्या वेळी 50 किलो 12 32 16 20 किलो युरिया आणि 10 किलो MOP द्यावं. शेवटी 30 दिवसांनी दोन्ही जमिनींसाठी 35 किलो युरिया आठवणीने द्यावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही ज्वारीचं खत व्यवस्थापन कसं करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.